नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, गंभीर आणि महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे आणि अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि या हत्येनंतर संपूर्ण बीड जिल्हा चर्चेत आलेला आहे. बीड जिल्ह्याचा इतिहास आणि बीड जिल्ह्याची माहिती घेत असताना अनेक धक्कादायक आणि खळबळजनक माहिती सुद्धा आपल्या समोर आलेली आहे. नुकतंच आपण पाहतोय की बीड जिल्ह्यातल्या सोशल मीडियावरती अनेक तरुण हातामध्ये रिव्हॉल्वर घेऊन, बंदूक घेऊन हवेत गोळीबार करतानाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. मित्रांनो, जर रिव्हॉल्वर मिळाली असेल किंवा तुम्हाला लायसन्स मिळाला असेल तर ते तुमच्या संरक्षणासाठी मिळालेलं आहे. कदाचित याची जाणीव लायसन्स देताना संबंधित प्रशासनाच्या विभागाने त्यांना दिली नसावी याची सुद्धा या ठिकाणी जाणीव होते. आज सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर जर आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यातले अनेक तरुण असतील, ज्येष्ठ असतील, हे हातामध्ये रिव्हॉल्वर घेऊन हवेमध्ये गोळीबार करताना पाहायला मिळत आहे. ह्या रिव्हॉल्वर यांना नेमकं दिल्यात कोणी या संदर्भात माहिती घेतली आणि बीड जिल्ह्यात नेमके लायसन्स किती दिले गेलेले आहेत या संदर्भात सुद्धा माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केला. बोलताना भारतीय जनता पार्टीचे आमदार suresh Dhas यांनी सांगितलं होतं की बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त हे रिव्हॉल्वरचे लायसन्स देण्यात आलेले आहेत, त्याच्या शिफारशी कोणी केलेल्या आहेत, ह्या शिफारशी कोणी केलेल्या आहेत हे शोधून ते लायसन्स रद्द झाली पाहिजेत अशी सुद्धा मागणी आमदार suresh Dhas यांनी केली होती. त्यासोबतच सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी तर हा व्हिडिओ पाहून थेट पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी फोनवर संपर्क साधला होता, एसपीशी त्या बोलल्या होत्या आणि त्यानंतर एका आरोपीचा विरोधात त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे, नव्हे तर त्याला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. म्हणजे मुंबईवरनं अंजलीताई दमानिया यांना बीड जिल्ह्यातल्या एसपींना सांगावं लागतं की तुमच्या जिल्ह्यातल्या सोशल मीडियावरती अमुक अमुक एक कार्यकर्ता रिव्हॉल्वर घेऊन हवेत गोळीबार करतो, त्यावरती तुम्ही गुन्हा दाखल का करत नाहीयेत? त्यानंतर त्याच्यावरती गुन्हा दाखल होतोय, त्यानंतर त्याला अटक केल्या जात आहे. किती गंभीर परिस्थिती बीड जिल्ह्यातली आहे हे यावरून लक्षात येत आहे. हा तर व्हिडिओ यापूर्वीचा आहे, यापूर्वीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर आहेत. मग या संदर्भात पोलीस प्रशासनानं कारवाई का केली नाही हा गंभीर प्रश्न मी आपल्याला उपस्थित करतोय. याचं ज्यावेळेस आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की जे कार्यकर्ते असतील किंवा हे तरुण असतील जे रिव्हॉल्वर घेऊन फिरतायत, कमरेला लावून फिरतायत, यांच्या पाठीमागं राजकीय वरदहस्त आहे आणि त्यामुळे या कार्यकर्त्यांवर जर गुन्हा दाखल केला किंवा यांना जर अटक केली तर संबंधित राजकीय मंडळी, राजकीय नेते या त्या पोलीस अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांच्याच बदल्या करतायत, त्यांच्यावरच वेगवेगळे आरोप करतायत आणि त्यांना दूर पाठवण्याच्या सुद्धा धमक्या दिल्या जात आहेत. आणि त्यामुळं हे पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी या गुन्हेगार प्रवृत्तीच्या किंवा अशा पद्धतीनं रिव्हॉल्वर हातात घेऊन हवेत गोळीबार करणाऱ्याच्या विरोधात गुन्हे दाखल करताना धजत नव्हते हे आपल्या या ठिकाणी लक्षात आलंय. परंतु अंजलीताई दमानिया यांच्या शब्दानंतर मात्र गुन्हा दाखल झाला आणि आरोपी अटक झाला. आपण माहिती घेतली त्यावेळेस एक खळबळजनक घटना आणि माहिती आपल्या समोर आलेली आहे, ती म्हणजे अशी आहे, बीड जिल्ह्यामध्ये एक हजार दोनशे बावीस रिव्हॉल्वरचे लायसन आहेत, एक हजार दोनशे बावीस. बीड जिल्ह्याचा जर आपण इतिहास आणि भौगोलिक परिस्थिती पाहिली तर नायगावचं मयूर अरण्य म्हणजे मोरांसाठी प्रसिद्ध असलेलं अरण्य एवढं जर सोडलं तर बीड जिल्ह्याच्या कोणत्याही भागामध्ये घनदाट जंगल किंवा हिंस्र प्राणी त्या ठिकाणी दैनंदिन आढळून येत नाहीयेत. जरी त्यांच्यापासून संरक्षण पाहिजे म्हटलं तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी रिव्हॉल्व्हरची गरज आहे, परंतु तसंही या ठिकाणी दिसत नाही. तसं जर पाहिलं तर याच्यामध्ये काही गरजवंत सुद्धा आहेत ज्यांना स्वतःच्या जीवाची भीती आहे, अशा लोकांना ते लायसन्स मिळणं सुद्धा गरजेचं आहे. त्याला एक मोठी प्रोसिजर आहे, कारण त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रिव्हॉल्व्हरसाठी किंवा पिस्तूलसाठी किंवा बंदूकसाठी लायसन्स मिळवायचं असेल तर त्यांना अर्ज करावा लागतो. तो कोणत्या भागात राहतो, त्याचा तलाठी कोण आहे, ग्रामसेवक कोण आहे, पोलीस अधिकारी कोण आहे, बीट अंमलदार कोण आहे, या सगळ्यांचे प्रस्ताव त्या ठिकाणी जातात. ते तहसील कार्यालयामध्ये जातात, ते पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांकडून सुद्धा जात आहेत आणि सगळ्यांचे प्रस्ताव हे एस पी कार्यालयात आल्यानंतर ते सगळे प्रस्ताव पुन्हा त्या ठिकाणी अहवाल हा जिल्हाधिकारी कार्यालयात जातो आणि त्यानंतर त्याला रिव्हॉल्व्हर किंवा पिस्तूल किंवा बंदूक हे देणं योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे सुद्धा तपासलं जातं. केवळ एवढंच नाही, जर त्याला ते लायसन्स द्यायचं असेल तर त्यानं ट्रेनिंग घेतलंय का आणि जे ट्रेनिंग सेंटर आहे हे सुद्धा अधिकृत मान्यता प्राप्त आहे का, त्याचं परवाना त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं प्रमाणपत्र त्याला मिळालंय का, हे सगळं तपासल्यानंतर त्याला रिव्हॉल्व्हर किंवा पिस्तूलचं लायसन्स त्या ठिकाणी दिलं जातं. बीड जिल्ह्यामध्ये एक हजार दोनशे बावीस परवानाधारक असतील तर यांच्याकडे नेमकं कुठलं परवाना लायसन्स आहे, कोणी याच्या शिफारशी केलेल्या आहेत, हे नेमके कोणत्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त हे लायसन्स गेलेले याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे हे सगळे पिस्तूल किंवा रिव्हॉल्व्हर किंवा बंदूकचे लायसन्स देत असताना यांची शिफारस कोणी केली हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. मित्रांनो, पिस्तूल किंवा रिव्हॉल्व्हर किंवा बंदूक जर असेल ती स्वसंरक्षणासाठी आहे, म्हणजे त्या ठिकाणी जर दोनशे पंचेचाळीस परवानाधारक जर असतील तर याचा अर्थ त्यांच्या जीवाला कोणापासून तरी धोका आहे, म्हणजे ते असुरक्षित आहेत असा त्याचा अर्थ निघतो. आणि ते असुरक्षित असल्या कारणानं त्यांना हे लायसन्सची गरज आहे हे शासनाने किंवा प्रशासनाच्या विभागानं ठरवलंय आणि म्हणून ही लायसन दिलेली आहे. मग प्रश्न असा पडतो, एक हजार दोनशे बावीस जणांना लायसन दिले असतील तर यांना भीती कोणापासून आहे, यांना संरक्षण कोणापासून आहे? म्हणजे त्याचा अर्थ दहशत दादागिरी करणाऱ्यांची वृत्ती या परिसरामध्ये जास्त आहे असं सुद्धा दिसतंय. जर यांच्या जीविताला जर धोका निर्माण झालेला असेल तर तो धोका नेमका कोणापासून निर्माण झालाय हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. याचाही विचार राज्यकर्त्यांनी आणि पोलीस प्रशासनानं करणं गरजेचं आहे. जीवाला धोका आहे आणि मला लायसन्सची गरज आहे रिव्हॉल्व्हर पिस्तूलची अशी जर मागणी करत असतील तर एवढ्या लोकांच्या जीवाला धोका नेमका कोणाकडून झालेला आहे हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी. आणि मग जर तुम्हाला ते संरक्षणासाठी दिले असेल तर आज बीड जिल्ह्यातलं विदारक चित्र आम्ही पाहिलं.
तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये फिरत असताना, ही माहिती घेत असताना अनेक तरुण जे परवानाधारक आहेत त्याच्यापैकी काही जण ते कमरेला रिव्हॉल्वर लावतायत, आपला शर्ट वरती करतायत आणि दहा लोकांना ते रिव्हॉल्वर कसं दिसल, पिस्तूल कसं दिसल याची ते काळजी घेतायत. त्यांना अभिमान वाटतोय, गर्व वाटतोय त्या रिव्हॉल्वरचा. दुसरी गोष्ट, हॉटेलमध्ये गेल्यानंतर चहा पिताना टेबलवर पिस्तूल आणि रिव्हॉल्वर ठेवल्या जाते, ही गंभीर बाब आहे. कारण त्या ठिकाणी जे काही पाच पंचवीस लोक चहा पित असतात त्यांच्यावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या परवानाधारक व्यक्तीकडून त्या ठिकाणी होतोय हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय. अनेक जण हवेमध्ये गोळीबार करतायत, मग दसरा असेल, दिवाळी असेल किंवा एखादा सण उत्सव असेल किंवा लग्न कार्य असेल, यावेळी सुद्धा यापैकी अनेकांनी हवेत गोळीबार केलेला आहे. एक माहिती तर अशी मिळाली की यापैकी ज्यांना रिव्हॉल्वर किंवा पिस्तूल हाताळण्याचीच माहिती नाहीये त्यांच्याकडून अनावधानानं बटन दबून गोळी सुद्धा फायर झालेल्या आहेत, काही जण त्यामध्ये जखमी सुद्धा झालेले आहेत. ही सुद्धा माहिती आपल्याला बीड जिल्ह्यात मिळाली आहे. म्हणजेच रिव्हॉल्वर आणि पिस्तूल किंवा बंदूक वापरताना ही माणसं किती अज्ञानी आहेत हे सुद्धा कळतंय. म्हणजे यांनी प्रशिक्षण घेतलंय का, रिव्हॉल्वर हाताळताना तिची काळजी कशी घेतली पाहिजे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, रिव्हॉल्वर बाळगणं एवढं सोपं नाहीये. मी एका वरिष्ठ पत्रकार आणि संपादकाशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की खरं जर पाहिलं तर ही संरक्षणासाठी घेतलेली आहे, परंतु आज ती घरात असताना मनामध्ये भीती सुद्धा निर्माण होते की विनाकारण आपण ही रिव्हॉल्वर घेतली आहे, कारण हिची गरज आपल्याला आहे का? कारण न कळतपणे हिची जर गोळी फायर झाली किंवा स्वच्छता करताना जर फायर झाली तर आपल्याच कुटुंबातला एखादा जीव जाऊ शकतो याची सुद्धा मला भीती वाटते. कधी कधी माझ्या कमरेला ती पिस्तूल असते, परंतु तिचा सुद्धा दुरुपयोग होऊ शकतो का असं सुद्धा वाटतं. मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही मानसिकता पाहतो, काही तरुणांकडे रिव्हॉल्वर आहे, थोडाही गोष्टीचा जर राग आला, संताप आला तर थेट यांचा हात त्या रिव्हॉल्वरकडे जातो आणि ती रिव्हॉल्वर समोरच्या व्यक्तीवर रोखण्याची हिंमत सुद्धा त्यांच्यामध्ये येते. कदाचित हे मनोरुग्ण सुद्धा यापैकी काही आहेत की ज्यांना सतत ही रिव्हॉल्वर मी कुणाला तरी मारू असं त्यांना वाटतं. मित्रांनो, आपल्याला चांगलं माहिती की खेळण्यातली पिस्तूल जर आपण मुलांना दिली तर त्याच्यामध्ये प्लॅस्टिकच्या जरी गोळ्या असल्या तरी तो कुठंतरी मारतो, नेम धरतो, कारण ती आणलेलीच आहे त्याच्यासाठी. मग तो कशाला तरी तो मारतो. एवढंच नाही तर एखाद्या कुत्रा असेल, प्राणी असेल, त्याला सुद्धा तो मारण्याचा प्रयत्न करतो. हवेत उडणाऱ्या पक्षाला सुद्धा तो शोधण्याचा प्रयत्न करतो, कारण ते रिव्हॉल्वर आहे. शेवटी ते खेळण्यातलं जरी असलं तरी ते पिस्तूल आहे. इथं तर जिवंत काडतुसाचं पिस्तूल आहे, याचा वापर होत नाही. या व्यक्तीला कदाचित मनामध्ये असं येतं की मी रिव्हॉल्वर आणलेली आहे, गोळ्या माझ्याकडे आहेत, पण तुम्ही झाडलेलीच नाही अजून, तिची प्रॅक्टिस मी शेतामध्ये जाऊन केली, परंतु प्रत्यक्ष मी कुठंतरी ती मारली पाहिजे म्हणून शेतामध्ये जाऊन मग काही रानडुक्कर असतील, कुत्रे असतील किंवा हवेत उडणारे पक्षी असतील ज्यांचा काहीही अपराध नाही, त्यांच्यावर सुद्धा गोळीबार करण्याचा प्रकार तरुणांना या लायसन धारकांच्याकडून सुद्धा झालेला आपल्याला कळतोय. याही पुढे जाऊन खळबळजनक माहिती तर अशी आहे की मान्यताप्राप्त जेवढी रिव्हॉल्वर आहेत, लायसन्स धारक आहेत, त्यापेक्षा जास्त पटीनं ही मान्यता नसलेले रिव्हॉल्वर या ठिकाणी आहेत. ही खळबळजनक माहिती प्रत्येक तालुक्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला मिळते, पोलीस प्रशासनाकडून सुद्धा मिळते. बेकायदेशीरपणे शस्त्र बाळगणाऱ्यांची सुद्धा संख्या बीड जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये ही जास्त प्रमाणात आढळते. आता यामध्ये जे लायसन धारक आहेत किंवा जे रिव्हॉल्वर पिस्तूल बाळगतात यांची जर इतिहास आणि पार्श्वभूमी पाहिली तर यापैकी दोनशे पंचेचाळीस पैकी अनेकांवर एक गुन्ह्यापासून ते जवळपास पंधरा ते चौदा ते पंधरा गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती. मित्रांनो, एकही साधा गुन्हा असेल, एनसी जरी दाखल असेल एखाद्या व्यक्तीविषयी तर पोलीस त्याच्याविषयी कॅरेक्टर सर्टिफिकेट देत नाहीयेत आणि त्यानुसार त्याचं लायसन्स हे जिल्हाधिकारी कार्यालयातून रोखल्या जातं, पोलीस प्रशासनाकडून रोखल्या जातं. आज जर दोनशे पंचेचाळीस पैकी अनेकांवर एक गुन्ह्यापासून चौदा ते पंधरा गुन्हे दाखल असताना यांना लायसन्स कशी देण्यात आली हा सुद्धा गंभीर प्रश्न आहे. मग जर लायसन्स देण्याच्या अगोदरचे गुन्हे असतील तर लायसन्स देणारा जो कोणी असेल तो गुन्हेगार ठरला जातोय, तो कोण आहे हे सुद्धा शोधण्याची गरज आहे. आणि जर लायसन्स दिल्यानंतर गुन्हे घडले असतील तर मित्रांनो, रिव्हॉल्वर ज्याच्याकडे आहे, पिस्तूल ज्याच्याकडे आहे, बंदूक आहे, त्याच्यावरती जर एखादा गुन्हा दाखल झाला तर त्याचं लायसन्स तात्काळ रद्द करण्याची या ठिकाणी प्रक्रिया आहे, त्याला मान्यता आहे. मग असे जर गुन्हे दाखल झालेले असतील तर मग यांची लायसन्स का रद्द करण्यात आले नाही, कोणी रद्द केले नाही, का तशी शिफारस करण्यात आली नाही, आणि जर शिफारस करण्यात आली असेल तर मग ती रद्द का केलेली नाही, यामध्ये सुद्धा जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावरती सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे. प्रश्न असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर हिंस्र प्राणी कुठेही नाहीयेत. एखाद दुसरा कुठेतरी बिबट्या आढळतो म्हणा, किंवा शेतातले काही रानटी प्राणी असतील, हरण असतील, रानडुक्कर असतील, या व्यतिरिक्त आणखी काही कुठलं जंगल किंवा या ठिकाणी वन असं नाहीये. मग असं असताना यांना भीती कशाची वाटते? यापैकी तर बरेच रिव्हॉल्वर धारक हे तर गुन्हेगार वृत्तीचे आहेत, म्हणजे बेकायदेशीरपणे काम करणारी सुद्धा मंडळी याच्यामध्ये आहे. मग यांच्यामुळं ज्यांना खऱ्या अर्थानं रिव्हॉल्वरची गरज आहे, जे प्रामाणिकपणे काम करतायत, आपली ड्युटी करतायत, लोकांना संरक्षण देतायत, ती मंडळी सुद्धा यामध्ये बदनाम होते. अशी मंडळी बदनाम झाली नाही पाहिजे आणि जी मंडळी बदनाम करते किंवा जी मंडळी बदनाम आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हा प्रश्न या ठिकाणी आहे. आज बीड जिल्ह्यातले सगळे नेते बोलतायत, परंतु यापूर्वीपासून गेल्या अनेक वर्षापासून हवेत गोळीबाराच्या घटना कित्येक घडलेल्या आहेत, गोळीबार करून हत्या करण्याच्या घटना कित्येक घडलेल्या आहेत. याविषयी यांनी त्या त्यावेळेला हे बोलणं गरजेचं होतं, परंतु त्यावेळेला ही गरज वाटली नाही. आता मात्र सगळे बोलायला लागलेले. ठीक आहे, आता का बोलणं होईना, लोकप्रतिनिधी बोलतायत याचा पूर्ण विचार करून, अभ्यास करून त्याचाच फायदा घेऊन राज्य सरकारनं आणि पोलीस प्रशासनानं तात्काळ या बेकायदेशीरपणे काम करणाऱ्यांविरोधात कारवाई करावी आणि त्यांचे लायसन्स रद्द करावे आणि जे लायसन्स दिले गेलेले आहेत, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, त्यांची शिफारस कुणी केलेली आहे हे शोधणं सुद्धा गरजेचं आहे. माजी जिल्हाधिकारी जे की सदानंद कोचे यांनी एक मुलाखत दिली आणि त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलंय, अकरा वर्षापूर्वीचा किस्सा आहे, त्यांनी असं सांगितलं की मी माझ्या कार्यालयामध्ये, एका जिल्हाधिकारी, मी माझ्या कार्यालयामध्ये जाताना लोडेड रिव्हॉल्वर माझ्या बॅगमध्ये घेऊन जात होतो. जर सदानंद कोचे माजी जिल्हाधिकारी, I S अधिकारी होते ते, ते सांगतायत की मी कलेक्टर ऑफिसमध्ये माझ्या कार्यालयात जात असताना लोडेड रिव्हॉल्वर माझ्या बॅगमध्ये घेऊन जात होतो. मला अनेक जण विचारत होते की साहेब तुमच्यासोबत नेहमी बॅग का असते? त्यावेळेस मी सांगायचो की त्याच्यामध्ये महत्वाची कागदपत्र आहेत, परंतु मी एका आमदाराला ती रिव्हॉल्वर दाखवली होती आणि ती लोडेड होती. आणि त्यांनी बोलताना असंही सांगितलं, मी यासाठी बाळगत होतो की जर या ठिकाणी मला कोणी दहशत दादागिरी केली, काढली आणि एक गोळी ठोकली, इथपर्यंत सांगतायत सदानंद कोचे. जर अधिकारी सांगतोय की जर मला कोणी दहशत दादागिरी केली तर मी त्याला ठोकलं असतं, म्हणजे एवढी दहशत, एवढी रिव्हॉल्वर दोन म्हणजे अकरा वर्षापूर्वी जिल्हाधिकारी सांगतायत, तर ह्या अकरा वर्षामध्ये किती जणांकडे पिस्तूल आले असतील आणि त्याचा वापर कशा पद्धतीने होत असेल याचा प्रशासनानं गांभीर्यपूर्वक विचार करणं गरजेचं आहे. या नेमक्या कोणाला दिल्यात आणि याचा वापर कशासाठी होतोय हे सुद्धा पाहिलंय. मित्रांनो, रिव्हॉल्वर लायसन्स घेणं हे जरी तुम्हाला अभिमानाचं स्वाभिमानाचं जर वाटत असेल, परंतु यातून अनेकांनी आत्महत्या केलेल्या घटना सुद्धा घडल्या. अनेकांनी स्वतःच्या रिव्हॉल्वरमधून स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी घातलेल्या घटना सुद्धा याच बीड जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रातल्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये घडलेल्या आहेत. त्यामुळं हे लायसन्स घेणं जरी तुम्हाला गर्वाचं वाटत असेल, जर गरजेचं असेल तर घ्या, गर्वाचं वाटत असेल तर याकडे ढुंकूनही पाहू नका, कारण तुम्ही सुरक्षित होण्यासाठी घेतायत. बीड जिल्ह्यामध्ये लाखोचा जनसमुदाय आहे, व्यापारी आहेत, उद्योगपती आहेत, बेरोजगार आहेत, अधिकारी आहेत, यांना सुरक्षा कोणी द्यायची? जर पोलीस प्रशासनाच्या प्रत्येक कर्मचाऱ्याकडे, अधिकाऱ्यांकडे जर रिव्हॉल्वर आहे, बंदूक आहे, जिल्हाधिकारी रिव्हॉल्वर घेऊन फिरताय संरक्षणासाठी, नेते रिव्हॉल्वर घेऊन फिरतायत स्वतःच्या संरक्षणासाठी, सामान्य जनतेनं काय घेऊन फिरावं? त्यांच्या जर मनात आलं की आपल्याही संरक्षणासाठी पिस्तूल किंवा रिव्हॉल्वर आपल्याकडे पाहिजे, तर काय स्थिती होईल बीड जिल्ह्याची आणि याला खतपाणी कोण घालतंय, याला जबाबदार कोण आहे, याचं उत्तर सुद्धा भविष्यात द्यावं लागेल. हे वेळीच रोखलं पाहिजे. हे जर वेळीच रोखलं असतं तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली नसती. कदाचित संतोष देशमुखांकडेच रिव्हॉल्वर असतं तर हे गुंडगिरी करणारे, दहशत करणारे, दादागिरी करणारे हे त्यांची हत्या करू शकले नसते असं सुद्धा म्हणता येईल. परंतु संतोष देशमुख यांनी रिव्हॉल्वरचं लायसन्स मागितलं नसेल, कदाचित त्यांना त्याची गरज वाटली नसेल, कारण जो समाजासाठी प्रामाणिकपणे काम करतो त्याला भीती कशाची असं कदाचित त्यांना वाटलं असेल आणि त्यातूनच दहशत निर्माण करून इच्छिण्यापासून त्यांची हत्या झाली. हे जिवंत प्रकरण या ठिकाणी आहे. मित्रांनो, ही माहिती, ही घटना मला अत्यंत महत्वाची आणि गंभीर वाटली, मी तुमच्यासमोर शेअर केली. तुम्हाला काय वाटतंय, बीड जिल्ह्यामध्ये परवानाधारक रिव्हॉल्वर पिस्तूल धारक आहेत, यांना खरंच त्याची गरज आहे का? आणि जर गरज असेल तर नेमकी कशासाठी गरज आहे, आणि गरज नसेल तर ही शिफारस नेमकी कोणी केली, यांची रद्द करायला पाहिजेत का, याचं उत्तर सुद्धा तुमच्याकडून मला अपेक्षित आहे. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्वाची, ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यास असते. त्यामुळं तात्काळ या व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या. जाताना विनंती करेल, की डीएस न्यूज हा समाज प्रबोधनासाठी काम करणारा मीडिया आहे, हा गोदी मीडिया नाहीये. हा समाजाचे प्रश्न घेऊन आवाज उचलतो, तुमच्यापर्यंत वेगवेगळी माहिती आणतो. हे व्हिडिओ, ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर निश्चितपणे हे व्हिडिओ माहिती आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. डीएस न्यूजला आणि समाज प्रबोधनाला सहकार्य करा ही विनंती तुम्हाला करेन. नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन पुन्हा तुमच्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.